एक गावात ना म्हणजे चाल होती प्रॉपर, तर तिथं एक मुलगी राहायची. तिचा 10thचा बोर्ड चाललेला. तर त्या दिवशी ना तिची मम्मी आणि भाऊ वगैरे गावाला गेलते, फक्त पप्पा आणि तीच होती घरी. तर ती मुलगी वरती अभ्यास करत होती. त्यांचा असा वरती 2 रूम आहेत आणि खाली 2 रूम आहेत आणि वरती जायला एक असं पॅसेज आहे मध्ये आणि वरती सीडी आहे जायला. तर मधीत ना तिला अशी रात्री 2-3च्या दरम्यान तिला असं पाणी प्यायचं होतं म्हणून ती खाली आली आणि पप्पा खाली झोपलेले. खाली पाणी वगैरे पिलं तिने आणि परत मग परत तिला वरती जायचं होतं सीडीवर चढून. तर त्याच्या आधी ना पॅसेजमध्ये जिथं आहे ना तिथं सीडीवर जायला तिथं एक दरवाजा आहे, तो म्हणजे असा गेट टाईप असतो ना जिथं थोडासा पडदा वगैरे लावलेला तसं होतं. तर ती जशी वरती जायला गेली ना तसं तिला थोडासा आवाज आला, तर तिथं ती थांबली. नंतर थोडंसं असं बघायला लागली तर ना पटकन म्हणजे ना तिला असं बाईचा आवाज आला, असं पैंजण वगैरेचा आवाज आला. तर ती घाबरली आधी. नंतर तिने असं थांबली तिथे आणि बघायला लागली. तर पटकन एका बाईने असं हे करून बघितलं तिच्याकडे प्रॉपर आणि त्याच्यानंतर ती एवढी घाबरली ना का ती वरती जाऊन तिला समजलंच नाही, ती वरती जाऊन झोपली आणि तिला एवढा ताप भरलेला दिवस रात्र, ती जाम घाबरलेली त्याला.